आज परळीमध्ये नगरपालिकेमध्ये पदग्रहण सोहळा जो आहे तो पार पडला आहे. पद्मश्री धर्माधिकारी यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला आहे आणि त्याच दिवशी शुभेच्छा देऊन दीपक नाना देशमुख जे आहेत ते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते पदभार स्वीकारल्याच्या नंतर धर्माधिकारी यांना शुभेच्छा दिलेत आणि त्यानंतर एक निवेदन सादर केले. नाना, शुभेच्छा दिलेत आणि त्यानंतर निवेदन सादर केले, त्या निवेदनामध्ये नेमकं काय म्हटलंय?
पहा, सर्वात पहिल्यांदा जनतेनं ज्या कामासाठी बसवलं आहे नगराध्यक्षपदासाठी आम्ही प्र जनतेचा कौल मान्य करून त्यांना पदग्रहण ज्यावेळेस सभा हे चालू होता त्यावेळेस आम्ही शुभेच्छा दिल्या आणि त्याच्यासोबत एक निवेदनसुद्धा दिलं आहे की त्या निवेदनामध्ये एवढीच आठवण करून दिली आहे की परळीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून जे बोगस कामं झालेले आहेत, अर्धवट अवस्थेत कामं झालेले आहेत, ह्यांनी सुरुवात करावी म्हणून एक स्मरणिका म्हणून आम्ही सगळ्या जे जे अर्धवट कामं आहेत त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सामाजिक उपक्रमासाठी किंवा सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि जिथं कमी तिथं आम्ही कायम राहणार आहोत मागं, कारण परळीचा विकास खूप खुंटलेला आहे, अर्धवट कामं सगळ्या जनतेला माहिती आहे झालेले आहेत. ह्याच्यासाठी आम्ही जिथं चांगलं काम होत असेल तिथं आम्ही बरोबर राहू आणि जिथं जर गलत काम होत असेल, जे की आता आत्तापर्यंत पंधरा वर पंधरा वीस वर्ष एकतर्फी कारभार चालायचा, हम करेसो कायदा चालायचा, असला कुठलाही हम करेसो कायदा आम्ही परळीमध्ये चालू देणार नाहीत. आणि नवीन नगराध्यक्ष जे झाले आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा ह्याच्यासाठी दिल्यात की त्यांनी रखडलेली कामं चांगल्या पद्धतीने करावेत, त्याच्यासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत असू. पण एखाद्या जर मागच्यासारखे जर गलत कामं झाले, भ्रष्टाचार होत असेल तर तिथं आम्ही खंबीरपणे विरोध करायला आम्ही तयार आहोत.
खरं तर नाना, त्यांनी पदग्रहण सोहळा त्यांचा नुकताच पार पडला आणि त्यानंतर निवेदन, हे हाच दिवस का तुम्ही निवेदन देण्याचा म्हणजे निवडला?
पा परळीच्या ऐका ना, परळीच्या जनतेनं ज्या कामासाठी आज त्यांनी निवडलं आहे आणि दुसरं कोणचं काम आहे परळीमध्ये विकास कामासाठीच त्यांना परळीकरांना बसवलं आहे आणि त्याच दिवशी स्मरणिका म्हणून राहिलेल्या कामाचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आता खरं तर नाना, तुम्हाला पण मोठ्या प्रमाणामध्ये मतदान पडलेलं आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते तुमच्या पत्नी होत्या, मात्र तुम्ही कशा पद्धतीमध्ये काम करणार आहेत?
अपा आम्ही पहिलेपासून अतिशय चांगल्या पद्धतीने परळीत काम करतो, पण मधला काळ आम्ही कुणीही त्याच्यामध्ये नव्हतो आणि आम्ही त्याच पक्षात असल्यामुळं आम्हाला काही बंधन असायची की जे कामं होत होती त्याच्याविषयी वाच्यता बी करायची नव्हती. पण आता आम्ही दुसऱ्या पक्षामध्ये आहोत, विरोधी पक्षाची भूमिका आम्ही गा
दादा, ह्याच्यामध्ये खरं पाहिलं तर खासदार बजरंग सोनवणे हे प्रचारादरम्यान होते, त्यांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासन दिले की माझा देखील जो निधी जो आहे ते खासदार निधी तो देखील या ठिकाणी देईल. मात्र त्या संदर्भात देखील तुम्ही प्रयत्न वगैरे करणार आहात का?
बाबा आम्ही जिथं कमी तिथं आम्ही आधीच आम्ही शब्द दिलेला आहे. खासदार फंड आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आणू, केंद्राच्या निधीसुद्धा आम्ही परळीसाठी आम्ही समांतर चर्चा करून मुख्याधिकारी हे ते आणि चांगल्या पद्धतीनं जर काम होत असतील तर आम्ही करू. पण आता मला तर काय वाटत नाही, कारण महाराष्ट्र शासनाच्या जेवढा निधी तीनशे सदोतीस कोटी रुपयाचा मी निधी तुम्हाला सांगितलं होतं बोगस कामामुळं ते परत गेलेला आहे. ह्याच्यासाठी त्यांनी परळी नगर परिषदमध्ये कशा पद्धतीने यावा ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील राहू. पण परळीमध्ये जर बोगस कामाच्या पर पहिल्यासारखी मालिका चालू राहिली तर आम्ही सुद्धा त्यांना साथ देणार नाहीत.
खरं तर तुमचे दोन नगरसेवक जे आहेत ते निवडून आले, त्यांना काही तुम्ही सूचना दिल्या आता?
तपा आमचे दोन असले, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आमचा एक बी असला तो सौको भारी आहे. कारण आत्तापासून कधीही परळी नगर परिषदमध्ये विरोध नव्हता. आता तुम्हाला परळीमध्ये कशा पद्धतीनं विरोध आणि कशा पद्धतीनं कामं करायचे आहेत ह्या पद्धती तुम्हाला प्रत्येक पावला पावलावर दिसल. जिथं चांगलं काम असेल तिथं आम्ही स्वागतच करणार आहोत आणि जिथं जर काम खराब होत असेल, बोगस काम होत असेल तर तिथं आम्ही विरोध करणार आहोत.
धन्यवाद. हे होते दीपक नाना देशमुख, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते. मात्र आजच जे आहे ते महायुतीच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी यांनी पदभार स्वीकारला आहे नगराध्यक्ष पदाचा आणि त्याच दिवशी त्यांनी शुभेच्छा देऊन एक निवेदन जे आहे ते सादर केले आणि त्यांच्यासोबत झालेली चर्चा मात्र काय सांगून जाते हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, परळी.